पंधरा मार्च नंतर आता राज्यभरात महाविकास आघाडीच्या नेत्यांचे दौरे सुरू होत आहेत. वज्रमूठ सभेसाठी पुढील आठवड्यात महाविकास आघाडीची बैठक सुद्धा होते आहे. प्रकाश आंबेडकर आता वज्रमूठ सभेत उपस्थित राहणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे आणि विभागवार कार्यक्रमांचे वेळापत्रक आता पुढील आठवड्यात सुद्धा ठरवलं जाणार आहे. तर महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, राजकीय गोटातून ही महत्त्वाची बातमी आहे. तर पंधरा मार्च नंतर आता राज्यभरात महाविकास आघाडीच्या नेत्यांचे दौरे सुरू होणार आहेत आणि वज्रमूठ सभेसाठी पुढील आठवड्यात महाविकास आघाडीची बैठक होते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे, सध्या आपल्या सोबत आहेत. ओमकार, महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, पंधरा मार्च नंतर खरं तर ह्या दौऱ्यांना सुरुवात होते आणि पुढील आठवड्यात महाविकास आघाडीची बैठक सुद्धा होणार आहे.
गौरी, जागा वाटप आता अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे आता पुढचं नक्की नियोजन कसं असेल या सगळ्या गोष्टी ठरवण्यासाठी महाविकास आघाडीची पुढच्या आठवड्यात बैठक पार पडतील.
हम्म. हो.
मोस्टली मुंबईमध्ये ही बैठक होईल आणि त्यानंतर साधारण प्रचाराचा नक्की धडाका कसा लावायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम ऑर्गनाईज करायचे आणि ज्या वज्रमूठ सभा मागे पडल्या होत्या एकत्र येऊन आता पुन्हा एकदा सगळ्यांना त्या सुरू करायच्या आहेत.
हम्म, हम्म.
सभा असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार रॅलीज असतील, या सगळ्याचं नियोजन करायचं आहे.
हम्म.
त्यामुळे साधारण मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळेच निवडणूक आयोगाने ही आचारसंहिता डिक्लेअर करण्याआधीच बेसिक प्लॅनिंग सगळ्याचं रेडी असावं, एक फॉर्मॅट तयार असावा आणि त्यानंतर सगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी राज्यभरातले विभागस्तरीय मेळावे घेण्यासाठी तयार होतील आणि याचंच प्लॅनिंग करण्यासाठी पुढच्या आठवड्यात एक बैठक पार पडणार आहे.
हो. हम्म, हम्म. नक्कीच ओमकार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.